अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामींकडे प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करणार.
जी व्यक्ती देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवते त्या व्यक्तीचे परमेश्वर कधीच वाईट होऊ देत नाही. आज असा एकही व्यक्ती नसेल की ज्याला अडचणी नसेल. प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या अडचणीने घेरले आहेत. स्वामी माऊली म्हणतात, प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही. आपल्या वागण्या बोलण्यातून आणि कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगलेच घडते. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका दिव्याची कहाणी ऐकणार आहोत. तर चला आता आपण कहाणीला सुरुवात करणार आहोत. या कहाणीमुळे नक्कीच आपल्याला एक प्रेरणा मिळेल आणि आपले विचार सकारात्मक होईल. तर अशा या एका उमेदीच्या दिव्याची कहाणी सुरुवात करू.
एका घरात पाच दिवे लावले होते. एके दिवशी एक दिवा म्हणाला, मी इतके जळून सुद्धा माझ्या प्रकाशाची कोणाला कदर नाही, त्यामुळे मी विझून जाणे चांगले आहे. आणि तो दिवा विझून गेला. तो दिवा होता उत्साहाचे प्रतीक. हे पाहून जो दुसरा दिवा होता, जो शांतीचे प्रतीक होता, त्यानेही हाच विचार केला आणि तो सुद्धा विझून गेला. उत्साहाचा व शांतीचा दिवा विझल्यानंतर तिसरा दिवा जो होता हिमतीचा, तोही आपली हिंमत हारला आणि तोही विझून गेला. उत्साह, शांती, हिंमत हे विझल्यामुळे चौथा समृद्धीचा दिवा सुद्धा विझून गेला. सगळे दिवे विझल्यानंतरही पाचवा दिवा एकटाच जळत राहिला. पाचवा दिवा सगळ्यात छोटा होता, परंतु निरंतर जळत होता. तेव्हा त्या घरात एका मुलाने प्रवेश केला. त्याने पाहिले, घरात एकच दिवा जळत होता. तो खूप खुश झाला. चार दिवे विझून सुद्धा तो खुश होता की कमीत कमी एक दिवा तरी पेटत आहे. त्याने त्या एका दिव्याने इतर चारही दिवे पुन्हा प्रज्वलित केले. तो पाचवा दिवा उमेदीचा होता. उमेदीचा दिवा आपल्या घरात सतत प्रज्वलित ठेवा, इतर दिवे आपोआपच प्रकाशित होतील. स्वामींवरचा विश्वास दुःख नाहीसे करेल आणि एक उमेद यश शिखरावर पोहोचवेल. श्री स्वामी समर्थ.
तर अशी आहे ही एका उमेदीच्या दिव्याची कहाणी.
या कहाणीतून आपण सुद्धा काही शिकायला पाहिजे. आपणही आपल्या आयुष्यात जेव्हा अडचणी येत असतात तर त्या प्रत्येक अडचणींना सामोरे जाताना सकारात्मक होणे फार आवश्यक आहे आणि कुठलाही निर्णय घेताना सकारात्मक होऊन घेणे महत्त्वाचे ठरते. स्वामी माऊली म्हणतात, चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून राहण्यापेक्षा, उदास राहण्यापेक्षा या ब्रह्मांड नायकाच्या सद्गुरूच्या नामस्मरणात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. आणि माऊली आपल्याला नक्कीच संकटातून, अडचणीतून बाहेर काढण्याला मदत करतील. आपण फक्त आपला विश्वास हा मजबूत ठेवावा.
तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.